नमस्कार, मी अश्विनी. Ashwini रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत नगरी स्पेशल कंदुरी मटण आणि पालात पण असंच बनवलं जातं. इथे आपण 1 किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यामध्ये टाकतो 1 चमचा मीठ. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचे. 3 चमचे हळद, छोटा चमचा आहे, 3 चमचे धना पावडर. यामध्ये आपण आता 1 चमचा तेल घालतोय, जेणेकरून मटण छान मऊ शिजणार. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत हे छान मॅरिनेट होणार. इथे आपण छोटे छोटे 5 कांदे घेतलेले आहे आणि आपण बघू शकता सुरीने असा काप दिलेला आहे. गॅसवर जाळ ठेवली आणि अशा पद्धतीने आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहे. कांदे भाजायला टाकताना आपल्याला छोटे छोटे कांदे भाजायचे, जेणेकरून ते आतपर्यंत छान भाजणार. आता इथे आपण मसाला भाजून घेतोय. तवा गरम करून त्यामध्ये तेल टाकलेले आहे आणि 1 वाटी खोबरं, 1 वाटीपेक्षा जरासं कमी खोबरं आहे, पण जर व्यवस्थित प्रमाण घ्यायचं असेल तर कांद्याच्या निम्म आपल्याला खोबरं घ्यायचं आहे नेहमी. ते लालसर करून घ्यायचं आहे. एवढं खोबरं भाजलं आता मी काढून घेते. आता हे मध्येच टाकते 2 ते 3 चमचे धणे आणि खूप नाही भाजायचे म्हणजे त्याचा सुगंध निघून जातो. आपण 1 चमचा तेल टाकतोय आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे हरभऱ्याची डाळ भाजून घेतोय. एवढी डाळ भाजली की आपल्याला काढून घ्यायची आहे. 1 चमचा बाजरी. छान अशा लाया फुटल्या, काही फुटतात काही फुटत नाही, पण व्यवस्थित भाजून घ्यायची जेणेकरून त्याचा कडसरपणा निघून जातो. आता मी काढून घेते, व्यवस्थित भाजलेली आहे. अर्धा चमचा तांदूळ, हे पण आपल्याला व्यवस्थित फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. एवढे तांदूळ भाजले की आपल्याला काढून घ्यायचे. पुन्हा 1 ते 2 चमचे तेल घालून आपण कांदा भाजून घेणार आहोत. कांदा ह्यामध्ये टाकताना आपल्याला चुरगळून टाकायचा आहे. आता कांदा भाजताना आपल्याला जराशी हळद टाकायची, जेणेकरून याला छान कलर येणार. आणि कांदा भाजतानाच आपण एक 5 ते 6 मिरच्या घालतोय, त्यामध्ये पण जरासं मी तेल टाकते म्हणजे छान मिरच्या भाजून निघतील. आता यामध्ये टाकतो आपण एक 10-20 लसणाच्या पाकळ्या आणि 2-3 एवढे अद्रकचे तुकडे. जरासं गरम करून घ्यायचं आपल्याला, खूप नाही.
मसाला थंड झाला. इथे मी एवढी कोथिंबीर घातलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात घालून पहिले आपल्याला फिरून घ्यायचं आणि नंतर पाणी घालून याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. मटण शिजवण्यासाठी आपण 1-2 पळी तेल घालतोय. तेल आपल्या गरजेनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. एक मोठा कांदा आपण बारीक चिरून घातलेला आहे. कांदा व्यवस्थित परतला की त्यामध्ये टाकतोय मटण. मटणाला पाणी सुटेपर्यंत हे परतत राहायचं आहे आपल्याला. आता किती रस्सा करायचा त्यावर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता यामध्ये टाकतो पाव चमचा हळद आणि थोडासा हिंग आणि वाटलेला मसाला. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. आपण व्यवस्थित मसाला भाजल्यामुळे लगेच त्याला तेल सुटलेलं आहे. तेलामध्ये हिंग आणि हळद टाकलं की तरीला छान कलर येतो आणि चव पण छान लागते. आता पहिले आपण मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे तिखट झालेले आहे. आपण आता फक्त यामध्ये काळा मसाला घालणार आहोत. छोटा चमचा मी 4 चमचे काळा मसाला घातलेला आहे. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आता मसाला टाकल्यानंतर पण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता सुकं करण्यासाठी यामधला आपण काही मसाला काढून घेणार आहोत. यामध्ये टाकते मी सूप. मंद आचेवर आपण एक 10 मिनिटात त्याला उकळून घेणार आहोत. आपण बघू शकता तरी अगदी छान आलेली आहे. आता यामध्ये घालते बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपण आता सुकं करून घेतोय. यामध्ये घालतोय तेल. तेलामध्ये जराशी बारीक चिरलेली कोथिंबीर, वाटलेला मसाला परतलेला. इथे आपण थोडाच मसाला टाकल्यामुळे तिखट कमी होणार म्हणून आपण इथे काळा मसाला घालतोय. 2 चमचे मी काळा मसाला घालते, छोटा चमचा आहे. सुक्यामध्ये मी जरासं सूप पण घेतलेलं आहे, पिवळं पाणी.
गॅस बंद केला मी आणि यावर घालते बारीक चिरलेली कोथिंबीर. हे आपलं सुक्कं तयार झालं. आज आपण कंदुरी मटण बनवलेलं आहे. नगर जिल्ह्यात हे कंदुरी मटण बनवतात आणि पालात पण आपण बघितलं असेल, पालात पण असं मटण बनवतात. अगदी त्या पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. यासोबत मस्त सुक्कं, त्यासोबत मस्त ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबू. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.